महाराष्ट्रात काँग्रेसला भगदाड, अनेक नेते भाजपमध्ये. नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसचे एकामागून एक मोहरे विरोधी महायुतीच्या गळाला लागत आहे. मित्रांनो, विदर्भात काँग्रेसची ताकद मोठी आहे, त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार भाजपशी सक्षमपणे लढत देत असतात. तसेच काँग्रेसकडे पक्षाच्या नेत्यांची ताकद आहे, त्यांच्या जोरावर भाजपला धक्के देता येऊ शकतात. या दृष्टीने यावेळी सर्वच नेते कामाला लागले आहे. मात्र विदर्भातील नेते काँग्रेसला सोडून विरोधी पक्षात जात असल्याने पक्षाचे बळ कमी होताना दिसत आहे. या अगोदर काँग्रेसचे माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी मंत्री बाबा सिद्दीकी, आमदार राजू पारवे आणि गडचिरोली जिल्ह्यातील विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे कट्टर समर्थक डॉक्टर नितीन कडवते यांच्यासह बरेच नेते भाजप आणि शिंदे गटात दाखल झाले आहे. बघूया कोणी केला आहे भाजपमध्ये प्रवेश. मित्रांनो, गडचिरोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नेते नामदेव किरसान यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर आता गडचिरोलीमधील काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद समोर आला आहे. जिल्ह्यातील अनेक नेते काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले आहे. यामध्ये इच्छुक उमेदवार डॉक्टर कोडवते दाम्पत्य, माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांचाही समावेश आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. धन्यवाद.